नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपल्याला आजपासून सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, पण या सुट्ट्यांमध्ये आपलं एक खूप महत्त्वाचं काम आहे. ते काम जर तुम्ही सुट्टीवर जरी असाल, कुठेही असाल तरी ते काम तुम्ही करू शकता आणि हे काम करणं तुम्हाला खूप अनिवार्य आहे, नाही तर त्याच्यामुळे आपलं नुकसान होईल. आपण दरवेळेस शासनाचं काम करत असतो, पण हे काम आपल्याला आपल्यासाठी करायचं आहे. बघा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कार्यक्रम, तर हे CBचे पैसे आपल्याला ज्यावेळेस तुम्ही ते काम ऑनलाईन टाकणार, तर ते काम ऑनलाईन टाकल्यावरच तुम्हाला ते 500 रुपये हे महिन्याचे मिळणार आहेत. त्याच्यामुळे आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये हे काम आपलं राहता कामा नये. तर बऱ्याचदा काय होतं, आता याच्यावर आपण जाणार, आपल्या सगळ्यांना माहिती, परंतु तरी पण जे नवीन असेल त्यांनी बघून घ्या. तर काय होतं आपलं बऱ्याचदा की CB याच्यावर आपण जाणार की काय होतं की आपण सगळं काम करत असतो, परंतु आपलं जे महत्त्वाचं आहे ते महत्त्वाचं काम आपलं राहून जातं. आणि कदाचित आता आपल्याला आजपासून सुट्ट्या लागल्यात आणि आता आपण 2-3 जूनला हजर होणार, तर तोपर्यंत आपला हा वेळ निघून जाईल. पहिला कार्यक्रम आपण नोंदवलेला असेल, परंतु दुसरा कार्यक्रम देखील आपल्याच कालावधीमध्ये आलेला आहे. त्याच्यामुळे CBचे दोघंही कार्यक्रम ह्या महिन्याला येत आहेत, त्याच्यामुळे तो कार्यक्रम राहता कामा नये. तर बघा, तर आपल्याला तो 30 तारखेपर्यंत, 31 मार्चपर्यंत नोंदवता येणार आहे, परंतु पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार हा येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी आता हा कार्यक्रम नोंदवूनच घ्या. तर बघा, आपण CB कार्यक्रमावर जातो. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बघा पहिला कार्यक्रम माझा नोंदवलेला आहे, पहिला कार्यक्रम पहिल्या बुधवारी नोंदवलेला आहे आणि आता तिसरा बुधवार येणार, याच्यावर आपण क्लिक करतो. त्याच्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती की याच्यावर आपल्याला तारीख सिलेक्ट करायची, इथं कार्यक्रम सिलेक्ट करायचे, तरी पण एकदा दाखवून देते. बघा, 15 तारखेला कार्यक्रम म्हणजे तिसरा बुधवार आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती की ही 5पैकी आपल्याला एक कार्यक्रम हा सिलेक्ट करायचा असतो. तर माझी गरोदर माता नोंदणी आहे, तर ते मी याच्यावर क्लिक करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला कार्यक्रम हा सादर करायचा आहे. तर बघा, मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी आठवण का देते, तुम्ही कुठेही असाल हा कार्यक्रम तुम्ही समजा फिरायला गेला असाल किंवा कुठं बाहेर गावी गेला असाल, माहेरी गेला असाल, तुम्ही कुठेही जा, परंतु हा कार्यक्रम तुम्हाला ऑनलाईन पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये तुम्ही कुठेही नोंदवला, याला लोकेशनची गरज नाही. त्याच्यामुळे हा कार्यक्रम आपला घेतला गेलेला आहे. ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष कार्यालय होतो त्यावेळेस आपला घेतला गेलेला आहे, त्याच्यामुळे तो फक्त नोंदवायचा आहे. तर त्याच्यामुळे नोंदवण्यासाठी आपल्याला लोकेशनची गरज नाही. त्याच्यामुळे तुम्ही जिथं असाल तिथून हा कार्यक्रम नोंदवा. आणि कार्यक्रम नोंदवल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कार्यक्रम सक्सेस झाल्यानंतर ह्या पद्धतीने बघा, जर तुमच्याकडनं काही चूक झाली असेल तर परत ह्या चिन्हावर जाऊन तुम्ही त्याच्यावर क्लिक करून जर तुमच्याकडनं चुकून काही तारीख गेली, फक्त हे ज्या दिवशी नोंदवतो त्या दिवशी तुम्हाला हा बदल करता येतो. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये बरीचशी कामं आपण करतो, खूप सारी कामं करतो. शासनाने अगदी आपल्याला सुट्टींमध्ये म्हणजे मतदानासाठी प्रचार, मतदानासाठी प्रचार नव्हे, मतदानासाठी लोकांना प्रवृत्त करण्यासाठी देखील आपल्याला काम सांगितलं. आपण खूप कामं सुट्टीमध्ये देखील करतो, परंतु हे काम हे आपलं स्वतःसाठी आहे, याच्यामुळे आपल्याला फायदा होणार आहे. त्याच्यामुळे आवर्जून आपण हे काम करणं खूप महत्त्वाचं आहे की बऱ्याचदा आपण सगळं काम करतो आणि जे आपले फायद्याचं ते राहून जातं. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त आठवण देण्यासाठी म्हणून आजचा हा व्हिडिओ खास केला की मी स्वतः मला असं वाटलं की माझा देखील हा कार्यक्रम कदाचित राहू शकला असता, परंतु माझं पण अनावधानाने लगेच लक्षात आलं की नाही, आज तो जवळजवळ जर आपण बघायला गेलो तर आज 18 तारीख येऊन गेली आणि आपला सेवीचा तिसरा कार्यक्रम आहे, रजिस्टरला लिहिलेला आहे, कार्यक्रम पण घेतलेला आहे, परंतु इथे मात्र नोंदवायची आठवण पडू शकते. तर ह्या पद्धतीने तुमची आठवण पडू नये, तुमचं लक्षात राहावं आणि आपल्यासाठी महत्त्वाचं आहे म्हणून तुम्ही जिथे असाल तिथे हा कार्यक्रम नोंदवून घ्या. अगदी 2 मिनिटाचं काम आहे. नेट ऑन करा आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधील जे आपले कार्यक्रम आहेत, 5 कार्यक्रमामधून आपण एक कुठला कार्यक्रम घेतो. मात्र एक लक्षात ठेवायचं, एका महिन्यामध्ये 2 कार्यक्रम सारखे हे येत नाही. तर आपल्याला कार्यक्रम ही एक जर तुम्ही अन्नप्राशन घेतला असेल, जर तुमच्याकडे माता नोंदणी नसेल तर तुम्ही सुपोषण घेऊ शकता, सार्वजनिक आरोग्य संदेश घेऊ शकता किंवा जे तुम्हाला तो एक कार्यक्रम सांगितला की बालक 2.5 वर्ष तर 3 महिन्याच्या दरम्यान, 3 वर्षाच्या दरम्यान असतं, तर तो जो आपला शिशु प्रवेश कार्यक्रम आहे तो देखील तुम्ही दर महिन्याला घेऊ शकता. जर अन्नप्राशन आणि गरोदर माता नोंदणी हे कार्यक्रम मात्र फिक्स असतात, ते जर असले तरच घेता येतात, पण इतर 3 कार्यक्रम मात्र आपण सहज घेऊ शकतो. त्याच्यामुळे एका महिन्यामध्ये 2 हे वेगवेगळे कार्यक्रम असायला पाहिजे, एक पहिल्या पंधरवड्याच्या आत आणि दुसरा दुसऱ्या पंधरवड्याच्या आत. अशा पद्धतीने तुम्ही जर हा कार्यक्रम नोंदवला नसेल तर लवकरात लवकर नोंदवा, एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मात्र चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून तुम्हाला माझी येणारी व्हिडिओ ही वरच येईल आणि तुमचं काम जे अपूर्ण असेल ते तुम्हाला लगेच कळणार आहे. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.